मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत असाल तुमच्या मोबाईलवरून तर थांबा. हे ऍप्लिकेशन अत्यंत दळभद्री, दलिंदर आणि तुम्हाला त्रास देणार आहे. कारण तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकता, तुम्ही मोबाईलवर गेलात, तुम्ही ह्या ऍप्लिकेशनवर गेलात, ऍप्लिकेशन ओपन होतं. ज्यावेळेस ऍप्लिकेशन ओपन होतं त्यावेळेस तुम्ही तुमचा जो काही मोबाईल नंबर, तुम्हाला ज्या नंबरवरून, ज्या महिला भगिनीचा जो नंबर आहे त्याच्यावर तो तुम्ही मोबाईल नंबर टाकला. त्या ठिकाणी टाकल्यानंतर ज्यावेळेस ह्या ऑरेंज कलरच्या पट्टीला क्लिक केलं तर डायरेक्ट फॉर्म ओपन व्हायला पाहिजे. बघा, लक्ष द्या, हा फक्त फिरत राहतो. हा फक्त फिरत राहिला असल्यामुळं याचे टेक्निकल जे प्रॉब्लेम आहेत म्हणजे हा ओपन होणार नाही, हा तुम्हाला त्रास देणार. आणि मग जर असे दळभद्री ऍप सरकारच्या माध्यमातून बनवले जात असतील तर ही लोकांना त्रास देणारी योजना आहे की नाही? म्हणजे लाभ राहिला बाजूलाच. आमच्या महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना जर सरकार देत असेल तर पंधराशे रुपये मिळाले पाहिजेत. पण पंधराशे रुपये मिळवण्यासाठी जर प्रत्येक महिलेचा आणि त्यांच्या कुटुंबातलं वाटीभर रक्त जर फक्त ह्या त्रासामुळे जर आटून जात असेल, मानसिक त्रास होत असेल तर काय करायचं? आपण सामाजिक कार्यकर्ते असतो, लोकांच्या अपेक्षा असतात की आपण काहीतरी मदत करावी. आणि तमाम महिला भगिनींनी ज्यावेळेस आपल्याकडे तक्रार केली त्यावेळेस मी आपल्या समोर ही गोष्ट मांडण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे हे जे ऍप्लिकेशन आहे हे सुरू कधी असतं? तुम्हाला जर असं वाटलं तर नारी शक्ती दूत हे मोबाईलवर प्ले स्टोअरवर ऍप डाउनलोड होतं लगेच, पण तुम्ही रजिस्टर करू शकत नाही. हे ऍप दिवसा झोपलेलं असतं आणि मग संध्याकाळी झोपेतून उठतं. मग आता जर अशा पद्धतीनं ऍप त्रास देणार असेल तर महिला भगिनी कशा काय त्या ठिकाणी नाव नोंदणी करतील? माननीय मुख्यमंत्री महोदय आणि प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्री आणि आमदारांना माझी विनंती आहे, तुमच्या प्रत्येकाच्या मतदारसंघात या योजनेचा प्रचार प्रसार सुरू आहे. लोक सगळेच तुमच्यापर्यंत तुमच्या ऑफिसला किंवा तुमच्याशी संपर्क करतील असं नाही. महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळत नाही आणि हे ऍप्लिकेशन चालूच होत नाही. मग जर ऍप्लिकेशन दिवसा झोपणार असेल तर माझी आदिती तटकरे मॅडमना विनंती आहे की याची या ऍप्लिकेशनची स्टोरेज कॅपॅसिटी वाढवावी, अन्यथा ही जी काही कंपनी आहे ती कंपनी बोगस आहे असं त्यांच्यावर शिक्कामोर्तब करून लोकांना सुटका द्यावी. आणि हे फार महत्वाचं आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या महत्वाच्या चर्चेमध्ये स्वागत आहे. तमाम महिला भगिनींना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे, पण लाभ राहिला बाजूला, त्रास जास्त होतोय, या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. आणि मला असं वाटतं हा व्हिडिओ जर प्रशासनामध्ये, सगळ्या लोकांमध्ये, खास करून पुढाऱ्यांमध्ये, अधिकाऱ्यांमध्ये जर पोहोचला तर कदाचित ऍप्लिकेशन अजून व्यवस्थित करतील, याच्यामध्ये बदल होतील, अपडेट होईल आणि लोकांना सोयीचं होईल. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि प्रत्येक माणसापर्यंत, गावापर्यंत, तालुक्यापर्यंत, व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री महोदयांच्या सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा या संतोष शिंदेचा सप्रेम जय जिजाऊ. महाराष्ट्रामध्ये तमाम महिला भगिनींमध्ये उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे, कारण सरकार आजपर्यंत फक्त घेत होतं, मग ते टॅक्स स्वरूपात असेल किंवा इतर गोष्टीतून. आता सरकार काहीतरी देणार आहे, पहिल्यांदा देणार आहे, पंधराशे रुपये देणार आहेत. महिला भगिनींमध्ये अत्यंत उत्साह आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं पात्र प्रत्येक महिला भगिनीला, ज्यांचं वय एकवीस ते पासष्ट आहे, अशा प्रत्येक महिला भगिनीला आणि जिचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये आहे, कुटुंबाचं उत्पन्न समजूया, आणि ज्यांच्या नावावर गाडी नाही, ज्यांचं शेत जमीन वगैरे नाही, खरंच अल्पभूधारक आहेत आणि सर्वसामान्य सगळ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु नारीदूत ॲप या माध्यमातून मोबाईलच्या प्ले स्टोअर वरून, या ऍप्लिकेशन वरून हे सगळं त्या ठिकाणी लॉग इन केलं जातं. परंतु हे मोबाईल ॲप इतकं भंगार आहे, इतकं फालतू आहे की याच्यामध्ये त्याच्यावर कुणी विश्वासच ठेवू नये अशा पद्धतीचं हे ॲप बनवण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय सगळे आमदार, कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये महाराष्ट्राच्या प्रत्येक सत्ताधारी किंवा विरोधी आमदारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा त्या ठिकाणी प्रचार प्रसार केला सुरू आहे. आणि वर्जन हे जे जी काय त्यांची कंपनी आहे त्या कंपनीच्या माध्यमातून हे ऍप्लिकेशन बनवण्यात आलं, परंतु हे ऍप्लिकेशन इतकं भंगार स्वरूपाचं आहे, इतकं म्हणजे या ऍप्लिकेशनवर तुम्ही मोबाईल नंबर टाका ते कधीच सुरू नसतं. म्हणजे दिवसभरामध्ये कुठलीही महिला भगिनी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. म्हणजे ज्या बहिणीला असं वाटतंय की मला मुख्यमंत्र्यांची बहीण व्हायचंय, होय मी या महाराष्ट्राची लेक आहे, त्या महिला भगिनीला दिवसा ढवळ्या तिचा मोबाईल नंबर जरी याच्यावर टाकला तरी ती या ॲप वरून तिचं लॉग इन करू शकत नाही. म्हणजे इतकी जर हे ऍप्लिकेशन दळभद्री असेल, साहजिक आहे सरकारची योजना असल्यामुळं नागरिकांनी त्याच्याकडे लक्ष दिलं असेल किंवा उडी घेतली असेल, सगळे लोक ॲप डाउनलोड करून त्याच्याशी कनेक्ट होत असतील. परंतु ॲप जर इतकं तकलादू असेल, फालतू असेल आणि जर महिला भगिनींना त्याचा लाभ मिळणार नसेल, लाभ घेता येऊ शकत नसेल, तर मग काय लोकांनी त्रास सहन करायचा? पंधराशे रुपयासाठी मुख्यमंत्री महोदय एका महिलेच्या फॉर्म भरण्यासाठी तिचं अख्खं कुटुंब परेशान आहे हो. लोकांच्या परेशानी तुम्ही जाणून घेणार आहेत की नाही? त्या नारी शक्ती जे ॲप आहे त्याचा स्टॅमिना वाढवणार आहात का नाही? त्याचं त्या ठिकाणी जे लोडिंग कॅपॅसिटी आहे ते जर लोएस्ट असेल तर मग उपयोग काय त्याचा? नारी शक्ती ॲपवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं त्या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी ज्यावेळेस लॉग इन केलं जातं आणि ज्यावेळेस अशा पद्धतीची स्लाइड ओपन होते त्याच वेळेस ही स्लाइड ओपन झाल्यानंतर तिथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर ते फक्त गोल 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 फिरत राहतं, मग फॉर्म भरला जात नाही. कदाचित बऱ्याच लोकांचा नेटवर्क प्रॉब्लेम असतो, पावसाळा सुरू आहे, नेटवर्क इश्यू आहे, तुमची एकतीस ऑगस्ट तारीख शेवटची आहे. लोकांनी काय करायचं? महिला भगिनींचे जर फॉर्म भरून झाले नाही, बारा कोटी जनतेमधून सहा कोटी जरी महिला म्हटलं, एक कोटी महिलांची नोंदी असेल. आता ज्या एक कोटी महिलांनी नोंदणी केली त्याच्यातल्या ऐंशी टक्के महिलांचं नोंदणी केलेलं त्या ठिकाणी बाद झालेलं आहे, अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. कागदपत्रांची योग्य पूर्तता नसेल झाली किंवा इतर कारण जे काही असतील त्याच्यामध्ये जर त्या महिलांना रिजेक्ट करण्यात आलं असेल, म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसणाऱ्या महिला ह्या मुख्यमंत्री महोदयांच्या बहीण नाहीत असंच त्या ठिकाणी मानून त्यांनी या योजनेकडे पाठ फिरवायची का? का हे ऍप्लिकेशन किंवा हे ऍप ज्या कंपनीनं बनवलेलं आहे ते जर म्हणजे दळभद्रीपणा करत असतील किंवा रात्री अकरा बाराच्या नंतर हे मोबाईल ऍप चालू होतं, म्हणजे दिवसभर सरकार झोपतं आणि संध्याकाळी सरकार, त्याचं ऍप्लिकेशन, त्यांचे नेते मग वेश बदलून बाहेर फिरतात. अशा पद्धतीनं त्या ऍप्लिकेशनचं सुद्धा जर झालं असेल तर मला असं वाटतं एक नागरिक म्हणून हे अत्यंत लोकांना छळणारा प्रकार आहे, छळवादी प्रकार आहे. आणि या सगळ्या ह्याच्यातून काहीतरी बोध घेणार आहे की नाही सरकार, म्हणून मी या विषयावर बोलतोय.